घरामध्ये सकारात्मकता किंवा नकारात्मकता येण्याचं स्थान म्हणजे आपला मुख्य दरवाजा. आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपण जर डोरमॅट वापरत असू तर नक्कीच तुम्हाला डोरमॅट कोणत्या पद्धतीचं वापरायचं आहे हे माहिती असणं गरजेचं आहे. जर तुम्ही साधे डोरमॅट वापरताय तर त्याचा तसाही काही फरक पडत नाही. नारळापासून बनलेले म्हणजेच कॉयर मॅट जर तुम्ही वापरले तर त्याचा परिणाम तुम्हाला खूप चांगला अनुभवायला मिळतो. कॉयर मॅटमुळे तुमच्याकडे नकारात्मकता येण्याची शक्यता कमी असते. जर तुम्ही घराच्या आत आणि बाहेर असे दोन्ही मॅट वापरत असाल तर तुम्ही बाहेर कॉयर मॅट वापरू शकता आणि आतमध्ये जे तुमचं मॅट आहे त्याच्या खाली तुम्ही तुरटीची पावडर करून एखाद्या प्लास्टिक बॅगमध्ये टाकून ती तुम्ही मॅटच्या खाली चिटकवून ठेवू शकता. अशामुळे काय होईल की कॉयर मॅटमुळे तशीही निगेटिव्ह एनर्जी येणार नाही आणि आत आल्यानंतर तुरटीमुळे जी काही पायाने आपल्या निगेटिव्ह एनर्जी येण्याचा संबंध असतो तोही उरणार नाही. आणि जर तुम्ही फक्त घराच्या आतमध्ये मॅट वापरत असाल तर तुम्ही तिथेही कॉयर मॅट यूज करू शकता आणि तुरटीचा उपाय त्याच्या खालीही तुम्ही करू शकता. अशाच प्रकारे वेगवेगळ्या टिप्स तुम्हाला जाणून घ्यायच्या असेल तर नक्कीच आम्हाला इन्स्टा, फेसबुक किंवा युट्यूब चॅनेलला फॉलो करा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. धन्यवाद.